नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, आजचा शेवटचा दिवस आहे, कारण आज गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर आता इथं मी सकाळी उठल्याच्या नंतर माझं आवरून घेतलं सगळं, आंघोळ वगैरे करून झालेले आहे. आणि नंतर म्हटलं चला थोडीशी आज पूजा करून घेऊया. आणि रोजच असते, पण आजची पण शेवटची आज सकाळची पूजा होणार आहे. तर नंतर म्हटलं चला थोडंसं देवाला हार वगैरे घालून घेतला, गुलाल लावून घेतलं, दुर्वाची जुडी पण आणलेली होती ती पण हातावर देऊन ठेवली. आणि नंतर इकडे मी आता फुलं वगैरे वाहून घेतले आणि एक दिवा विझला होता तो पण लावून घेते. तर अशी सकाळची म्हटलं पूजा पहिले आवरून घेऊया. तर इथं छानपैकी आम्ही थोडेसे फुलं पण आणलेले आहेत, कारण फुलांचं पण थोडंसं डेकोरेशन खाली करायचं आहे, तर ते पण आम्ही करणार आहोत. आता मी इथं अगरबत्ती लावून घेते. सकाळी सकाळी अशी पूजा बिजा करून घेतली तर मग बाकीच्या कामांना आवरायला तयारी लवकर होते. त्याच्यामुळं म्हणलं चला आधी ही पूजा करून घेऊया गणपती बाप्पाची आणि नंतर नाश्त्यासाठी काहीतरी बनवायचं होतं, तर ते सुद्धा मी आता बनवणार आहे. तर इथं अगरबत्ती धूप वगैरे मी लावून झालेला आहे आणि दर्शन घेऊन नंतर मग म्हणलं चला थोडंसं फुलं आणले होते ना, तर त्याचे आम्हाला आहे ना ते पहिले मी काढून टाकले सगळे फुलं आणि थोडे ताजे फुलं आणले होते, त्याची थोडीशी अशी सजावट करायची होती पाकळ्यांची. छोटे छोटे फुलं मिळाले आणि त्याच्याच आम्ही पाकळ्या काढल्या झेंडूच्या आणि ते सफेद फुलं असतात त्याचे. तर आता इथं मी थोडीशी सजावट करून घेते गणपती बाप्पाच्या समोर. तर इथं फुलांच्या पाकळ्या छानपैकी काढून घेतलेल्या आहेत आणि एकसारख्या हाताने टाकून घेते. थोडंसं म्हणलं चांगलं वाटतं ना असं सजावट करायला पण ह्याचं फुलांचं, रांगोळीचं. तर आता इथं रांगोळी आम्ही बाहेर काढणार आहेत, पण आता फुलांचं छानपैकी इथं मी सजावट करून घेते. जेवढे फुलं मला मिळाले मी तेवढेच आणले, कारण आजच्या दिवशी फुलंसुद्धा खूप महाग होते काल बाजारामध्ये, तर आज पण तसंच राहणार आहे. तर थोडेसे मिळाले मला तेवढे आणून मी पाकळ्या करून घेतले आणि नंतर लगेचच हे असं फुलांचं सजावट करून घेत आहे. पूजा वगैरे करून झाली, फुलांची पण थोडीशी सजावट केली. नंतर म्हटलं चला आता पाहुणे पण आलेले होते, त्यांच्यासाठी हे आमची नणंद आणि नंदाव आहेत, तर ते सकाळी सकाळी लवकरच आले होते 7 वाजताच. तर त्यांना पण नाश्ता आणि आम्हाला पण नाश्ता बनवायचा होता. तर आता इकडे ते हार वगैरे त्यांनी आणलेला घालून घेते तर गणपती बाप्पाला. आणि परत मग आता करूया थोडासा नाश्ता. त्यांनी थोडी पूजा वगैरे केली आणि अजून पण आलेले होते माणसं, तर ते पण बसलेले होते गप्पा मारत इकडच्या तिकडच्या. तर असे सगळेजण एकत्र बसले होते आणि आम्ही पण स्वयंपाक करणार होतो. तर मग स्वयंपाक आम्ही नंतर करणार होतो. तर इकडे आम्ही पोहे करून घेतो. तर पोह्यासाठी मी इथं मिरची कांदा कापून घेतला आणि पोहे भिजू घातले होते. म्हणले सकाळी थोडा थोडा नाश्ता केला ना तर मग जेवायला उशीर झाला तरी पण चालेल. तर आता इथं पोह्याची तयारी चालू आहे.
पोहे चांगले चाळून मी ताटामध्ये भिजत घालून ठेवले होते आणि लगेचच आता पोह्यांना फोडणी देणार आहे. तर सकाळी सकाळी असं काम चालू होतं. नंतर दिवसभराचं मग गणपती बाप्पाचा नैवेद्याचा स्वयंपाक करायचा होता आम्हाला. तर मग त्याच्यासाठीच हे पोह्याची तयारी चालू आहे. पोहे थोडे सगळ्यांनी नाश्ता करून झाला ना, तर म्हणलं स्वयंपाकाला उशीर झाला तरीही चालेल. मग स्वयंपाक थोडा आम्ही दमानेच करणार होतो. तर मी आता पोहे इथं टाकून घेतले तर आणि पोहे झाल्याच्यानंतर लगेचच सगळ्यांना प्लेटमध्ये देते थोडे थोडे. तर आता इथं पोहे पण बनवून झाले आणि सगळ्यांनाच प्लेटमध्ये दिलेले आहेत. तर इथं पोहे खायला बसलेत सगळेजण. इथं मैत्रीण पण आलेली आहे, तिचे हे दोन मुलं आहेत. तिला पण मी थोडं लवकर बोलवलं होतं, म्हणलं या तुम्ही पण, स्वयंपाक करायचा आहे आपल्याला. तर मग मला मदतीसाठी तर ते येतातच नेहमी. तर आता इथं म्हणलं थोडे पोहे खाऊन घ्या, मग नंतर आपण स्वयंपाकाला लागू. तर त्यांची मुलगी आहे ना छान रांगोळ काढते, तर तिचं नाव पायल आहे. तर ते पायलने एवढी सुंदर रांगोळ काढली होती दरवाजापाशी. तर आता तिचं रांगोळ काढायचं काम चालूच आहे, तोपर्यंत आम्ही इकडे स्वयंपाक करत आहोत. तर तेवढ्यात आमच्यात सोसायटीमधल्या 2-3 लेडीज आलेल्या आहेत. तर त्यांनी पण गणपती बाप्पाला हार वगैरे घेऊन आल्या होत्या. थोडीशी पूजा केली, त्यांना थोडा चहा पाणी केलं, सकाळी आल्या होत्या आणि थोडासा नाश्ता दिला. त्याच्यानंतर त्या पण गेल्या आणि मग मैत्रिणीची पूजा राहिली होती, तिने पण पेढे आणले होते मोदकचे, परत हार वगैरे ॲपल आणले होते. तर त्या अशा गणपती बाप्पाला सगळं वाहून घेत आहेत, पेढ्याचा प्रसाद, ॲपलचा प्रसाद आणि बोलले मी पण पूजा करून घेते. तर असं त्यांची पण पूजा इथं चालू होती. त्याच्यानंतर आम्ही लगेचच कांदा कापून घेतला, खोबरं कापून घेतलं, कारण आम्हाला बनवायची होती भाजी. तर म्हटलं आता नाश्ता बिष्टा झाला आहे तर चला स्वयंपाकाला लागूया लगेच. तर इथे आमच्या नंदाचे मिस्टरसुद्धा होते, ते आम्हाला आहे ना कांदा कापून देत होते, टोमॅटो कापून देत होते. तर ते बोलले मी देतो कापून तुम्हाला, तुम्ही बनवा. तर असं ते साईडला एका कापून देत होते टोमॅटो कांदा. मी इकडं खोबरं भाजून घेत होते, थोडंसं आलं पण कापून घेतलं, कारण आलं कोथिंबीर हे सगळं मिक्सरला बारीक करून वाटण करून घ्यायचं होतं मटकीच्या भाजीला. तर असा थोडा थोडा कांदा मी चांगला भाजून घेत होते. मी थोडासा भाजला आणि ते आमच्या नणंद पण भाजीत होते. तर असं मिळून आमचं दोघींचं आधी चाललं होतं स्वयंपाकाचं. ते त्यांचे मिस्टर थोडंसं कांदा वगैरे कापून देत होते, कारण त्यांना सगळा स्वयंपाक येतो, त्याच्यामुळे ते त्यांच्या बायकोला बोलले की मी पण थोडंसं तुम्हाला मदत करू लागतो. तर मी इकडं कुकर लावून घेतला, तोपर्यंत डाळीचं त्यांचं चाललं होतं, एकजण कापून देत होतं, एकजण कांदा भाजत होतं वाटणासाठी. तर म्हटलं मी आता इकडं तोपर्यंत वरणासाठी डाळ टाकली होती मुगाची आणि तोरीची मिक्स, त्याचं वरण करून घ्यायचं होतं. तर आता इकडे मी कुकर लावून घेतला आहे. तर त्या डाळीमध्ये आहे ना मी टोमॅटो 2-3 मिरच्या टाकल्या होत्या आणि मीठ टाकून कुकरला शिट्ट्या करून घेणार होते. तर ते पाहुणा आहेत ना, बटाटे कापून देत होते. मिरचीसुद्धा त्यांनीच कापून दिली. तर असं आमचं चालला होता स्वयंपाक. गणपती बाप्पाला थोडं जेवण येणाऱ्या माणसांना ठेवलं होतं ना, तर मग सकाळी असं हे सकाळी म्हण नाही, दुपारी चालू होतं जेवण 1च्या नंतर, कारण लवकर जर बनवलं ना तर ते पण खराब होईल म्हणून आम्ही थोडंसं लेटच लागलेलं होतं. आमचं इथं असंच बोलणं चाललं होतं. आणि तिकडं वाटण पण मी वाटीत होते, सगळं वाटण इथं आता अर्धा अर्ध तयार करून घेतलं आहे. तर त्या तोपर्यंत आमची नणंद तांदूळ धुवून घेतात, कारण आम्हाला बनवायचं आहे भात पण बनवायचा आहे जिरा राईस. तर हे मी 2 किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर 2 किलो तांदूळाचाच आम्ही भात बनवला. तर ते पण त्यांनी असं 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतले. तोपर्यंत माझं इथं वाटण चाललं होतं भाजीसाठी मटकीच्या. तर सगळा स्वयंपाक आम्ही असा घरीच बनवतो दरवर्षी, कारण बाहेरचं बिलकुल काय विकत आणत नाहीत, फक्त बुंदी विकत आणतो, थोडा थोडा प्रसाद गोड असावा म्हणून, नाही तर घरातलं भाजी डाळ परत भात बीत हे सगळंच घरात बनवतो. तर आता इथं भाताला फोडणी दिलेली, तेल टाकून जिरे टाकून घेतले. तर जिरा राईस करायचा होता तर पाण्याचा पण अंदाज ठेवायचा होता. तर आता इथं आम्ही पाणी पण आधी ठेवून घेतलं आणि आदनासाठी मीठ पण टाकून घेतलं. तर आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि वाडा कोलमचा तांदूळ धुवून ठेवला होता. कढीपत्ता वगैरे आम्हाला डाळीसाठी आणि भाजीसाठी पाहिजे होता, तर तो मी संध्याकाळीच धुवून ठेवला होता, त्याच्यामुळे तो पूर्ण सुकला होता. हा कांदा कापलेला आम्ही फोडणीसाठी मटकीच्या भाजीला आणि कोथिंबीर थोडीशी वरून टाकायला. तर आता इकडे भाजीची पण तयारी चालली, भात पण शिजायला टाकलेला आहे. तर भाजीमध्ये कांदा टाकून घेतला, तेजपत्ता पण टाकला, थोडेसे खडे मसाले टाकून घेतले आणि ते चांगलं फ्राय होऊन द्यायचं. त्याच्यानंतर जिरे मोहरी पण थोडीशी टाकून घेतली. तर आता ही मटकीची भाजी बनवायची. तर पहिला आधी कांदा चांगला परतू द्यायचा, आधी खडे मसाले टाकून घेतले, नंतर कांदा टाकून घेतला. तर अशी जवळजवळ 20-30 माणसाचं आमचं जेवण चालू होतं, 30-40 म्हणजे असा अंदाज धरला होता काय येतील माणसं जेवायला तेवढे. तरी एक एक टोप, हा टोप भाजीचा बनवला होता आणि हा अर्धा टोप भाताचा बनवला होता म्हणजे. तर आता इथं मटकीच्या भाजीला मी घरातला घरगुती मसाला, थोडासा छोले मसाला, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर टाकून घेतली साईडला. म्हणजे एका प्लेटमध्ये काढून घेतलं ना तर आपल्याला पण अंदाज लागतो, जास्त तिखट वगैरे व्हायला नको, त्याच्यामुळं मी एका प्लेटमध्ये हे सगळं मसाले बाजूला काढून घेतले. तर आता याच्यामध्ये इथं मी तो छोले मसाला पण काढून घेते. प्लेटमध्ये काढला ना म्हणजे अंदाज लागतो, असं डायरेक्ट टाकलं ना तर अंदाज लागत नाही. तर कांदा चांगला परतायसाठी मी मीठ पण टाकून घेतलं याच्यामध्ये. कांदा आणि मिरची उभी कापून फोडणीला टाकलेली आहे आणि खडे मसाले. तर एवढं सोप्या सिंपल पद्धतीने मटकीची भाजी बनवायची, कारण वेळ पण नाही लागत स्वयंपाकाला, एक दीड तासामध्ये सगळा स्वयंपाक झाला. तर आता इकडे मी भाताला आदान ठेवलं होतं ना, तर ते पण तांदूळ टाकून घेते. उकळी आलेली आहे आदनाला, तर उकळी आल्याच्या नंतरच हा तांदूळ तोपर्यंत थोडा वेळ भिजलासुद्धा आणि मग टाकून घेऊया. तर आता इथं टाकायचं काम चालू आहे.
आता याच्यावर बारीक गॅस करायचा, एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून द्यायचं. बिलकुल त्याच्यामध्ये काहीच पाणी वगैरे टाकायची गरज नाही, कारण पाण्याचा अंदाज बरोबर झालेला आहे, तेवढंच लागेल पाणी. ह्या भातांना लागतं पाणी, पण जेवढं लागतं तेवढं टाकून घेतलेलं आहे. तर ते अशा चमच्याने हलवून घेत होते एकत्र मीठ बीट सगळं होण्यासाठी. आणि आता झाकून ठेवणार आहोत. तर तोपर्यंत तिकडं भाजीचा कांदा पण परततोय, तिकडं पण काम चालू होतं आणि त्याच होत्या किचनमध्ये उभा, मी बाकीचं दुसरं काम करीत होते. त्या बोलल्या की करते मी, तर म्हणलं करा मग. त्या मैत्रीण पण होती मदतीला, त्या पण दुसरं काम करू लागत होते. तर आता इथं कांदा पण चांगला मस्त परतत आलेला आहे आणि आता आम्हाला करायची मटकीची भाजी. स्वयंपाकामध्ये मटकीची भाजी थोडीशी जरा ओली करणार आहोत. तर थोडा कढीपत्ता पण टाकून घेतला. परतायलाच थोडासा वेळ लागतो, नाही तर भाजी पटकन शिजते. बटाटा पण कापून ठेवलेला आहे, कारण बटाटा आणि मटकी एकत्र मिक्स भाजी करणार आहोत. तर आता याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले नाही म्हणजे वाटलेले मसाले, धना पावडर, हळद, परत छोले मसाला, घरचा गरम मसाला. तर आता हे मसाले याच्यामध्ये टाकून घेतले. मसालेसुद्धा चांगले परतून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग टोमॅटो पण वाटून ठेवलेले आहेत 2-3, थोडेसे टाकायचे, जास्त टोमॅटो नाही वापरायचे, नाही तर मग भाजी खराब होते टोमॅटोनी पण. त्याच्यामुळं थोडासा आंबूसपणा ग्रेव्ही तयार होण्यासाठी 2-4 टोमॅटो आम्ही इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून ठेवलेले आहेत, ते पण टाकून घेणार आहोत. तर आता हे मसाला चांगला परतून द्यायचा आणि त्याच्यानंतर लगेचच टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकून घेतली इथं. ती पण चांगली तेल सुटेपर्यंत एकत्र परतून घ्यायची. तर भाजीचं सगळं काम त्याच करत होत्या, आमची नणंद आहे ना बारकी, त्यांनीच केलं सगळं भाजीचं काम. मी फक्त त्यांना वाटण वगैरे वाटून दिलं. तर आता थोडासा कांदा लसूण मसाला आहे ना सोडलेला नव्हता ताटामध्ये, म्हणून तो वरूनच असाच टाकला अंदाजाने. तर भाजी पण छान झाली होती. तर इथं मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून द्यायचा आहे, कारण मसाला जेवढा चांगला परतेल ना तेवढी भाजी चांगली होती. आता हे वाटण आहे ना, त्यातलं थोडंसं वाटण आम्ही ठेवलं. याच्यामध्ये काय काय वाटलेलं आहे, कांदा, खोबरं, परत लसूण, आलं एवढंच वाटलेलं आहे. तर मी याला आहे ना पाव किलो खोबरं घातलं आणि 2-4 कांदे, परत थोडासा आलं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये बाजून, आणि एवढाच मसाला मी टाकून घेतला भाजीसाठी आणि बाकीचा थोडासा ठेवून दिलेला आहे. तर तो पण मसाला आहे ना चांगला परतून द्यायचा, म्हणजे कुठलीही भाजी चांगली होती आपली. जेवढा तुम्ही मसाला चांगला परतून देईल तेवढी भाजी पण चांगली टिकती. तर आता ह्या भाजीला आम्ही गरम पाणी करणार आहोत, कारण थंड पाण्याने नाही चांगली होत, म्हणून थोडंसं थंड गरम पाणी करून घ्यायचं. गरम पाण्याने काय होतं तरी पण चांगली राहते आणि चव पण चांगली येते. त्याच्यामुळं आता गरम पाणीच टाकून घ्यायचं आहे. तर कुठल्याही भाजीला मी तर शक्यतो जास्त गरम पाणीच करून टाकते, म्हणजे ती भाजी खराब पण होत नाही आणि 2 टाईम खाल्ली तरी म्हणजे चांगली राहते.
तर आता इथं भाताला आहे ना बघितलं तर अजून शिजत होता, त्याला काही आलं नव्हतं, त्याच्यामुळं उकळी आली नव्हती. तर बटाटा पण चांगला धुवून घेतला, सालं काय काढले नाहीत बटाट्याचे, अशीच भाजी चांगली लागते बटाट्याची सालांसहित. तर आता बटाटे त्या आमच्या मैत्रिणीने चांगले धुवून घेतले. त्या पण अशा मदत करत होत्या सारख्या कामामध्ये, किचनमध्येच होत्या त्या पण. आमचं तिघींचं चाललं होतं स्वयंपाक करायचं, मी भांडे बिंडे घासत होते, त्या करत होत्या. तर इथं आता भाताला उकळे आलेले म्हणून खालीवर आम्ही करून घेत होत. तर आता इथं मैत्रीण खालीवर करून घेतात आणि नंतर मग परत झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर शिजू द्यायचं. त्यांना पण स्वयंपाकाचा कंटाळा नाही, कारण त्या कधी बोलिल्या ना तर कधी नाही म्हणत नाही. तर माझ्यासाठी तर येणारच त्या, माझ्या कुठल्याही मदतीला म्हणजे त्या धावूनच येतात. काही म्हणलं ना, एक फोन केला ना तरी पण ते येतातच. तर आता इथं आमच्या नंदाचं चाललं होतं मसाला चांगला परतून घ्यायचा, त्याच्यामध्ये बटाटा टाकला होता ना, मग म्हणलं थोडासा बटाटा वाफेवर शिजू द्या. तर आम्ही असं दोघे काहीतरी हसत होतो. तर आता इथं मटकी मी मोड आणून ठेवली होती ना, रात्रीच मोड आणायला बांधून ठेवली होती. तर छान मोड आले होते. तर ही मटकी ना अर्धा किलो टाकली होती ना मी, तर एवढी मटकी झाली अर्धा किलो मटकीची. तर छान भाजी झाली होती त्याची पण. आणि जास्त वेळ मी पाण्यात ठेवली नाही, दुपारी लगेचच काढून पाणी गाळायला ठेवलं होतं आणि कपड्यात बांधून ठेवली होती. कारण भाजी म्हणजे जवळजवळ 2 टाईम भाजी आम्हाला खायची होती ना, म्हणून म्हणलं खराब होईल, त्याच्यामुळं मटकी पण मी लगेचच पाण्यातून काढली, थोडीशी भिजली का, आणि सगळं पाण्याने निथळून दिलं. नंतर असं सुती कपड्यामध्ये बांधून ठेवली होती, एकदम सुकी झाली होती. परत काय मी मटकीला पाण्यात घातलं नाही, डायरेक्टच फोडणीमध्ये मसाल्यामध्ये टाकून दिली. मटकीला जर लय वेळ पाण्यामध्ये ठेवलं ना तर भाजी लवकर खराब होती, त्याच्यामुळं मटकी भिजत ठेवली ना तर पटकन भिजली कीच बाहेर काढायची, नाही तर असा फेस फेस आल्यासारखा होतो. त्याच्यामुळं मटकी अशी सुकी सुकीच ठेवायची आणि परत 3-3 वेळा पाणी त्याला धुवत बसायचं नाही. तर आता इथं की गरम पाणी करून घेतलं होतं, ते पण आम्ही आता भाजीमध्ये टाकून घेऊ. तेवढा टोपभर भाजी आम्ही बनवणार आहोत, थोडंसं कमी ठेवलं आहे पण अजूनही भाजी शिजायची, त्याच्यामुळं भाजी अशी थोडीशी घट्ट म्हणजे जाडसर झाली पाहिजे भाताबरोबर आणि डाळीबरोबर खाण्यासाठी. तर आता हे आमचं चाललं होतं स्वयंपाक तिघींचा मिळून. तर आता परत भाताचं झाकण उघडून पाहिलं तर भात छान असा शिजलेला होता, जिऱ्याची फोडणी पण टाकली होती, तर तो जिरा राईस मस्त झाला होता. तर चमच्याने आम्ही बघत होतो खाली असं चमचा लावून लागलाय का काय, तर नाही, बिलकुल लागला नव्हता. तर आता याच्यावर आम्ही फक्त झाकण ठेवलं आणि गॅस बंद केला. तोपर्यंत इकडं भाजी पण आता टाकलेली शिजायला मटकीची, मटकी बटाट्याची, तिला पण उकळी आली. तर आता म्हणलं चला पापड काढून घेऊया, कारण थोडेसे पापड पण तळायचे होते. तर इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं आणि नंतर परत भाताचं उघडून झाकून ठेवलं खाली उतरून आणि लगेचच तेल तापलं की पापड तळायला घेतले. तर हे पापड मैत्रिणीच तळीते आता. तर त्यांचं चाललं होतं असं पापड तळायचं.
तर इथं छान तेल तापलं आणि लगेचच पटापट पापड तळून घेत होते त्या. तोपर्यंत मी तिकडे भांडे घासत होते. म्हणलं चला मी वरचं काम करते, तुम्ही दोघी स्वयंपाक करा. तर आता इथं पापडसुद्धा छान तळून झालेले आहेत. एक पाकिटामध्ये ना भरपूर पापड होते, ते एवढे पापड झाले आहेत. फक्त पापडच बनवणार होतो, बाकीचं नाही काय. आणि मिरची तळायची होती, दह्यातली मिरची. तर आता हे डाळीला फोडणी देणार आहोत आम्ही. त्या डाळीसाठी ह्या मिरच्या काढलेल्या आहेत फोडणीच्या. वरणाला फोडणी द्यायची आहे. तर आता इथं मी तेल टाकून घेतलं आहे आणि ही फोडणी ना मी नाही देत, मैत्रीणच देत येतात. तर त्या बोलल्या मीच देते, तर म्हणलं द्या सगळं तुम्हीच करा. तर आता इकडे जिरे आणि मोहरी टाकून घेतली त्याच्यामध्ये तेलामध्ये आणि नंतर लसूण चेचून दिला होता मी आणि तो पण टाकून घेतला. लसूण खोबऱ्याचं सुद्धा कूट टाकून घेतलं त्याच्यामध्ये, फक्त लसूण आणि खोबरं. तर अशी फोडणी देत होतो डाळीला त्या. तिकडे मिरच्या पण शिजत होत्या, त्या मिरच्या टाकल्या होत्या नंदाने शिजायला, त्याच्यात दही वगैरे टाकून. त्याची काय रेसिपी नाही शेअर केली तुमच्यासोबत. तर आता इथं वरणाला फोडणी देतो. तर आता एकत्र मिक्स करून घेतलं, कढीपत्ता पण टाकून घेतला त्यांनी. आणि ते असं एकदम मस्त डाळ बनवतात, भाजी पण छान बनवतात. तर आता त्या हळद टाकून घेतली त्याच्यामध्ये आणि त्या मिरच्या काढल्या होत्या ना फोडणीला, त्या पण टाकून घेतल्या. ह्या मिरच्याने एवढी टेस्ट लागते ना डाळीला, म्हणजे असं जास्त जेवण असेल ना तर ह्या मिरच्या वापरायच्या जेवणामध्ये. आता इथं डाळ शिजून आम्ही एका आलमिलच्या गमेल्यामध्ये काढून घेतली होती कुकरमधली आणि रवीने अशी उसळून एकत्र मिक्स करून ती डाळ फोडणीला दिली. आता डाळ आहे ना ही जास्त होईल पातेल्यामध्ये, म्हणून आम्ही काय केलं, पाणी टाकून घेतलं आणि नंतर एका छोट्या पातेल्यामध्ये डाळ काढून ठेवली परत राहिलेली. तर आता इथं डाळीलासुद्धा फोडणी दिली, सगळ्या त्यात एकत्र करून मिक्स करून चमच्याने हलवून एकत्र चांगलं करून घेतलं डाळीचं. कारण जास्त डाळ असली ना तर थोडंसं होतं इकडं तिकडं, काय त्याला वेळ लागतोच थोडंसं. रोजच्या डाळीचं वेगळं असतं आणि जास्त स्वयंपाकातल्या डाळींचं वेगळं असतं, कारण आचारी हे बनवतात ना, तर त्यांना पण असंच करावं लागत असेल, तर आम्हाला पण येतं बनवायला स्वयंपाक. तर आता इथं आम्ही आहे ना पाणी टाकून घेत होते त्या आणि एवढी डाळ बनवली, पण यातली डाळ बाजूला काढून ठेवली कारण उकळी यायलाच जागा नव्हती. नंतर मग आम्ही काय केलं, परत थोडं थोडं त्यात गरम करून पाणी टाकलं, एकदम घट्ट डाळ झाली होती. आणि आता इकडे मिरच्यासुद्धा छानपैकी शिजत आलेल्या आहे आता. तर ह्या मिरच्यामध्ये दही, शेंगदाण्याचा कूट असं टाकलेलं आहे, तर मस्त होतात त्या मिरच्या पण. चला तुम्ही पण या आणि पाहूया पुढे काय होतंय ते.